इकडे तर आमदार मराठी, खासदार मराठी, नगरसेवक मराठी, मग मराठी प्र माणूस हा प्रश्न किंवा मराठी माणूस या गोष्टी भोगतोय का? जर इथल्या स्थानिक नेत्यांच्या मनात आणलं तर तो बिल्डरचं नाक दाबून तोंड उघडायला लावू शकतो आणि त्यांचा मेंटेनन्स त्यांना देऊ शकतो, पण त्या गोष्टी होताना दिसत नाहीये. ला आवर्जून मी अपील करणार, मी निवडून शंभर टक्के येणार आणि निवडून आल्यानंतर हा विजय मी नांदगावकर साहेबांना समर्पित करणार आणि नांदगावकर साहेबांबरोबर मी शिवतीर्थावर राजसाहेबांना भेटायला जाणार. कोविड हा राजकीय विषय नाही, कारण त्यावेळी माणसाने माणसाला दिलेली ती साथ होती, माणुसकी होती. त्यामुळे कोविड पिरियडमध्ये जी काय मी मदत केली आहे ती मी शंभर टक्के काढणार नाही. पहिलं माझं विजन असणार हाताला काम, कुटुंबाला आराम. माझ्या इच्छा तिथे मार्ग या पॅम्पलेट जे मी ठेवलेलं आहे, सगळ्यांचा वचननामा असतो, जाहीरनामा असतो, माझा इच्छा तिथे मार्ग. म्हणजे एवढ्या दिग्गज नेत्यांमध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता छत्रपती शिवरायांना स्मरून त्यांच्या अनुषंगाने गनिमी काव्याच्या पद्धतीने आपण हा वॉर्ड जिंकला.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तनुश्री शंकर सनस. आपला प्रभाग आपला विजन मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. मी आता उभी आहे प्रभाग क्रमांक दोनशे दोन मध्ये, जिथे अपक्ष उमेदवार Ajit Mungekar हे अपक्ष म्हणून लढवत आहे. तर थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं या प्रभागामागचं विजन काय आहे. तर मला तुम्हाला असं विचारायचं की तो नक्की तुमचं ह्या प्रभागामागे विजन काय आहे?
सस्नेह जय महाराष्ट्र. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा मी तुम्हाला एक विनंती करून मतदारांना आवाहन करीन, एका सुशिक्षित तरुण उमेदवाराला निवडून द्या. निशाणी आहे नारळ. आता माझा प्रभाग दोनशे दोन Shivdi विधानसभेमधील हा एक मध्यमवर्गीय बहुल मराठी समाज आहे. सर्वप्रथम जर विजन बघायला गेलात तर इकडे तरुण उमेदवार या नात्याने माझा पूर्ण फोकस असणार रोजगारवरती, कारण बरीचशी मुलं आहेत ना, रोजगार नाही आहे, जॉबलेस आहेत, त्यामुळे अशीच भटकत असतात, असेच कुठल्या तरी नेत्याच्या मागे धावत असतात, जे माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे पहिलं माझं विजन असणार हाताला काम, कुटुंबाला आराम. माझ्या इच्छा तिथे मार्ग या पॅम्पलेट जे मी ठेवलेलं आहे, सगळ्यांचा वचननामा असतो, जाहीरनामा असतो, माझा इच्छा तिथे मार्ग, त्यामुळे रोजगारवरती फोकस असणार. दुसरी गोष्ट, थोडंसं इथे डोंगराळ भाग आहे, पावसामध्ये दरवर्षी इथे पाणी साचतं आणि तीन देऊळ आहे, त्याच्यानंतर डोंगराळ भाग वाघेश्वरी वगैरे इथे आहे, तर तिथे पाणी साचतं.
पण इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीची अशी इच्छा नसते की त्याच्यावर कायम तोडगा काढावा, तो प्रश्न तसाच भिजत ठेवलेला असतो. माझा दुसरा प्रयत्न असणार की त्या विषयाला कायमचा आराम देऊन पाणी घरात शिरणार नाही आणि लोकांची गैरसोय होणार नाही. तिसरा मुद्दा असा आहे की आता हा पट्टा जो आहे तो रिडेव्हलपमेंटमध्ये आहे, तर बऱ्याचशा इमारत ह्या रिडेव्हलप झालेल्या आहेत, पण डेव्हलपरनी त्यांना मेंटेनन्स, ज्याला कॉर्पोरेट फंड बोलला जातो, तो त्यांना सुपूर्द नाही केलाय सोसायटींना. जर इथल्या स्थानिक नेत्यांच्या मनात आणलं तर तो बिल्डरचा नाक दाबून तोंड उघडायला लावू शकतो आणि त्यांचा मेंटेनन्स त्यांना देऊ शकतो, पण त्या गोष्टी होताना दिसत नाहीये. म्हणजे एक उदाहरण सांगतो, एकदा परमानंदवाडीमध्ये मेंटेनन्समुळे लिफ्टची लाईट वगैरे जो बाहेरचा पॅसेज दोन दिवस बंद होता, एक बॉडी झाली होती बावीसाव्या मारुती, त्यांना ती कसरत आणि मेहनत करून त्यांना ते खाली आणावं लागलं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे की आपण बोलतोय सध्या मराठीचा मुद्दा, इकडे तर आमदार मराठी, खासदार मराठी, नगरसेवक मराठी, मग मराठी प्र माणूस हा प्रश्न किंवा मराठी माणूस या गोष्टी भोगतोय का, तर त्यावरती माझा फोकस असणार. तसंच आता आपल्या ह्या प्रभागामध्ये के एम रुग्णालय आहे. रुग्णालयाची एवढी दुरवस्था आहे की एका बेडवरती दोन दोन जण पेशंट असतात.
बरोबर.
तर त्या गोष्टीला मी प्रयत्न करेन काय करू शकतो की नाही, पण माझ्या प्रभागा दोनशे दोन मध्ये प्रभागमध्ये माझी अशी एक इच्छा आहे की एक मदत कक्ष म्हणून मी उभा करणार. माझ्या प्रभागातल्या लोकांच्या जर काही समस्या असतील, त्यांना के एम मध्ये काही अडचणी येतील, तर एक चार ते सहा जणांचा एक ग्रुप असणार, त्यांनी त्यांच्याकडे संपर्क साधावा. ते मी सगळ्यांना कळवणार की इथे मदत कक्ष उभा आहे, तर त्यांच्या माध्यमातून प्रभाग दोनशे दोन मधले जे गरजू रुग्ण असतील तर त्यांना तिथे जी काय मदत असेल, जे काय सहाय्य लागणार असेल ऍडमिट होईपर्यंत, ते सगळे ती मुलं करतील.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा eight one zero eight seven double one three one eight. Max studio, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
म्हणजे तुम्ही एकंदरीत मदतीचा हात असा देणार.
बरोबर.
म्हणजे इथे जे टॅगलाईन आहे की हक्काचा माणूस, तर ती आपल्या अ, मतदारांना आपुलकी वाटली पाहिजे. खरंच आपला हक्काचा माणूस आला.
नाही, पण ह्या गोष्टी खरंच मनापासून करायच्या आहे, या फक्त कागदावरती नाही. आणि जर तुम्ही प्रभाग दोनशे दोन मध्ये फिराल, मी महाराष्ट्र सैनिक होतो, माझ्याकडे कुठलंही पद नव्हतं, पण या गोष्टी मी केल्या आहेत. कारण मी रक्तदान शिबिरच्या माध्यमातून एकशे सत्त्याण्णव बॉटल आपण जे जे रुग्णालयाला दिलेलं, त्या माध्यमातून त्रेचाळीस जणांना, म्हणजे आठ महिन्याचा बालक वाडियाला होतं, रात्री साडेबारा वाजता सुद्धा आम्ही हे अरेंज करून दिलेलं आहे. तसेच मी स्वतः शिपिंग लाईन मध्ये आहे, अठ्ठावीस मुलांना मी आतापर्यंत काम लावून कामाला लावलेलं आहे. सगळेजण आता कोविड पिरियड काढतायत की मी हे केलं. कोविड हा राजकीय विषय नाही, कारण त्यावेळी माणसाने माणसाला दिलेली ती साथ होती, माणुसकी होती. त्यामुळे कोविड पिरियडमध्ये जी काय मी मदत केली आहे ती मी शंभर टक्के काढणार नाही, कारण ज्यांना केली आहे त्यांना त्याची जाण आहे आणि ते माझ्या मागे शंभर टक्के उभे राहणार.
महापालिका निवडणूक लढायची आहे, मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ वीस ते तीस मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि दोन कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा eight one zero eight seven double one three one eight या क्रमांक नंबरवर.
आता तुम्ही जसं बोललात की मी महाराष्ट्र सैनिक होतो, तसं तुम्ही मनसैनिक होतात, तरी
सॉरी होतो नाही, मी स्वतःला अजूनही समजतो आहे.
तुम्ही मनसैनिक आहे, मनसैनिक आहात, तरी पण तुम्ही अपक्ष म्हणून लढवत आहात, तर याबद्दल तुम्हाला काय?
हा नाही, त्याचं कारण काय झालेलं आहे की प्रत्येक पक्षाची एक भूमिका असते. अपक्ष झाला तर त्या पक्षातली ती बंडखोरी समजली जाते, त्यानुसार पक्ष ती कारवाई करतात. माझा माझ्या पक्षावर अजिबात राग नाही आहे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, मी कामाच्या, माझ्या स्वभावाच्या आणि जी काय कामं केली आहेत त्याला आवर्जून मी अपील करणार. मी निवडून शंभर टक्के येणार आणि निवडून आल्यानंतर हा विजय मी नांदगावकर साहेबांना समर्पित करणार आणि नांदगावकर साहेबांबरोबर मी शिवतीर्थावर राजसाहेबांना भेटायला जाणार.
मग आता अपक्ष म्हणून लढवताय, मग निवडून आल्यानंतर तुमची राजकीय वाटचाल कशी असेल, की स्वतंत्रच लढवणार की पुढे तुमची जो मार्ग आहे मनसैनिक म्हणून तोच निवडणार तुम्ही?
माझ्या अगोदरच्या स्टेटमेंटवरून तुमच्या लक्षात येणारच की मी राजसाहेबांकडे जा गेलोय तर मी कट्टर राजसमर्थकच आहे, होतो आहे आणि राहणार.
म्हणजे एकनिष्ठ पूर्ण.
एकनिष्ठ,
एकनिष्ठ ही तुमची टॅगलाईन बोलता येईल. मग तसं आता एकनिष्ठ कोणता माणूस असा जर असेल तर मग तो Ajit Mungekar असं म्हणता येईल.
शंभर टक्के. एकनिष्ठेचं दुसरं नाव, पहिलं नाव बाळा नांदगावकर साहेब, दुसरं नाव अजित मुंगेकरचं घेतलं जाईल. अजून एक मुद्दा आहे भोईवाडा गावा, तो महत्वाचा मुद्दा आहे. मी का हायलाइट करतोय इकडे की तिथे गेली पस्तीस वर्ष रिडेव्हलपमेंट थांबलंय, रिडेव्हलपमेंट थांबलंय, माणसं बाहेर गेली आहेत, पण ती माणसं जर तुम्ही तिथे गेलात, इंटरव्ह्यू घ्याल तर अजूनही काळोखात राहत आहेत, गटर लाईनची समस्या आहे. तर सर्वप्रथम प्राधान्य मी त्यांना ते देईन की त्यांना, म्हणजे ते बोलतात मला प्रचारात करतात की अरे आम्ही माणूस आहोत, आम्हाला माणसासारखं जगायला द्या.
तर मी त्यांना एकच शब्द दिला, जे माझ्या हातात आहे, पहिलं गटर लाईन तिथे काळोख आहे ते मी दूर करेन. राहता राहिला विकास, पुनर्विकास, त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करेन.
तर मग मला असं दिसण्यात आलं की तुमच्याकडे तरुण वर्गाचा कल खूप जास्त आहे, पण तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बोललात की अ, तरुण मुलांनी नेत्याच्या मागे फिरायचं त्यापेक्षा, मग ह्याबद्दल तुमचं आता काय मत आहे?
तुम्ही चुकीचा अर्थ काढला. नेत्याच्या मागे फिरणं म्हणजे जे असं बोलतात ना भपावगिरी, सिंगम, नेते आले कडक इस्त्रीमध्ये आले पंधरा वीस पोरं, तसं नका करू.
हा हा
कामाला जा, सात साडेसातला तुम्ही कामावरून या, शाखेत बसा, तिथे काही नियोजन होईल. विद्यार्थी आहेत, काही कामं विद्यार्थ्यांच्या माध्यमातूनही होऊ शकतात.
होऊ शकतात.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोकटोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा eight one zero eight seven double one three one eight. Max studio, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
सगळ्या रणधुमाळीत वातावरण कसं आहे इकडे?
वातावरण, माझा प्रभाग दोनशे दोन आहे, दोनशे दोन टक्के Ajit Mungekar बहुमताने निवडून येणार.
प्रतिसाद चांगला मिळतोय मग?
प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. मुख्यतः घरातल्या गृहिणी ज्या थांबून थांबून ओवाळणी करतात, वृद्ध महिला आशीर्वाद देतात, बाळा आम्हाला इथे बदल हवाय, आमची अर्धी हयात गेली पण बदल काय झालेला नाहीये, विकास काय झालेला नाहीये, तो मला तुमच्या चेहऱ्यात दिसतो. एका महिलेने तर सांगितलं की बघितल्यानंतर असं वाटतं की काहीतरी एक आध्यात्मिक शक्ती आहे तुझ्या मागे, की एवढे म्हणजे त्या काय बोलतायत, आजच्या घडीला दिग्गज नेते येत आहेत. म्हणजे आता आज एकनाथ शिंदेची रॅली आहे, उद्धव साहेब येऊन गेलेले आहेत, कदाचित राजसाहेबांची पण फेरी होईल, रश्मी साहेब रश्मी ठाकरे येऊन गेलेले आहेत, चित्रा वाघ इथे ठाण मांडून, म्हणजे एवढ्या दिग्गज नेत्यामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता छत्रपती शिवरायांना स्मरून त्यांच्या अनुषंगाने गनिमी काव्याच्या पद्धतीने आपण हा वॉर्ड जिंकला.
तर अ, तुम्ही पाहिलं की प्रचाराचा नारळ फुटलेला आहे, प्रचार ह्यांचा जोरदार चालू आहे. मात्र या नारळाचा विजय ठरतो का हे पाहण्यासाठी पाहत राहा South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.